आपल्याला सांगितला, पैसे घेतले का हो? म्हणून तुकाराम महाराजांनी एका अभंगात म्हटलेला आहे, घातला दुकान तेथे आले याचे दान, संत उदार उदार भरले अनंत भंडार. दुकान घातलेलं आहे साधू संतांनी आणि ते दुकान कशाचं आहे? अध्यात्माचं, परमार्थाचं, नामस्मरणाचं हे दुकान घातलेलं आहे. आणि त्या दुकानात कुठलाही माल घ्यायला जा, तो आपल्याला दान म्हणून मिळतो. एखाद्या दुकानात जर गेलो आपण तर पैसे घेतल्याशिवाय कुठली वस्तू मिळते का? नाही मिळत. पैसे मोजावं लागतं तेव्हा आपल्याला वस्तू मिळते. परंतु संतांच्या दुकानात जा, एवढा अमाप तुम्हाला वस्तू, एवढा अमाप साहित्य मिळेल, एवढी अमाप संपत्ती मिळेल की आपल्याला कुठल्याच प्रकारचा त्याचा मोबदला द्यायची गरज नाही, दान म्हणून मिळतं. असे संत फुलाजी बाबा आपल्याला त्यांनी अध्यात्म दान दिलं. बघा, त्यांचे वचन जर ऐकले, आता आम्ही लहान होतो, आम्हाला तेवढं काही कळत नव्हतं. त्या काळात बाबा जेव्हा प्रवचन करायचे, बाबांनी सांगितलेलं आहे बघा, आत्मा प्रत्येकाकडे आत्मा आहे, बरोबर आहे? तुम्ही कधी ऐकला असाल, तुम्ही इथं जाणकार मंडळी बसलेले आहेत. आत्मा जो आहे तो आत्मा हा भगवंतानं दिलेला आत्मा आहे आणि प्रत्येकामध्ये सगळ्यामध्ये सारखा आहे, बाबांचं वचन आहे. आणि मग संतांनी सांगितलेलं आहे, या आत्म्याला आपण जर ओळखू शकलो, या आत्म्याला जर आपण ओळखू शकलो तर निश्चितच आपण भगवंत ओळखलेला आहे, निश्चितच आपण भगवंताजवळ आपण जाऊ शकतो. त्याच्यासाठी आणखी एक गोष्ट सांगितलेली आहे त्यांनी, भूतदया सांगितली. प्राण्यावर प्रेम करा, प्राणी मात्रावर, एवढंच नाही माणसावर प्रेम करा. माणूस हा प्राणी आहे. जातीभेद नष्ट केलेला आहे फुलाजी बाबांनी. महाराजांनी एका अभंगात सांगितलेलं आहे, विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म,
भेदाभेद भ्रम.
विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. सगळ्या भक्त भागवत धर्माला सांगितलेला आहे तुकाराम महाराजांनी. हा विष्णूचा धर्म, विष्णुमय हे जग विष्णुमय आहे आणि तो भेदाभेद अमंगळ आहे. वारकरी संप्रदायाची तीच सगळ्यात मोठी उपलब्धी आहे. बाबांच्या प्रवचनातनं तुकाराम महाराजांचे इतके अभंग ऐकतो आपण. त्यांचं प्रवचन ज्यांनी ज्यांनी ऐकलं असेल, उद्या वेळ मिळाला तर ते युट्यूबला भरपूर सारे बाबांचे प्रवचन आहेत, ऐकून बघा. माणूस माणसाजवळ कसा जोडला पाहिजे आणि माणसात देव शोधला पाहिजे. हा, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तो ते साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. रंजल्या गांजल्याची सेवा करणारा हा साधू आहे. आणि ते साधू म्हणजे संत फुलाजी महाराज, फुलाजी बाबा साधू होऊन गेले. आणि मग तुकाराम महाराजाला एकदा वाटलं, संताकडे एक विनंती करा वाटली किंवा संताला विचारा वाटलं, प्रश्न केला तुकाराम महाराजांनी. तुकाराम महाराज म्हणतात, तुम्ही संताधिक संत म्हणविता कृपावंत, एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार. भगवंताला नमस्कार जर कोणाच्या माध्यमातून पाठवायचा असेल, भगवंताकडे आपल्याला कोणाच्या माध्यमातून जायचं असेल तर संतांच्या माध्यमातून जायचं. आणि आपण सगळेजण फुलाजी बाबांच्या माध्यमातून संताकडे जात असतो. संताकडे म्हणजे भगवंताकडे जात असतो आणि भगवंताच्या प्राप्तीकडे आपण जात असतो. तर संतांच्या वचनावर आपण चाललो पाहिजे. आणि मग या साधू संतांनी आपल्याला काय दिलं मग फक्त आणि काय दिलं त्याच्यापेक्षा आपण संतांच्या संगतीत गेल्यावर काय मिळतं हे अत्यंत महत्वाचं आहे. अर्धक्षण घडता संताचे संगती
तेने होय शांती.
अर्धक्षण घडता संताचे संगती तेणे होय शांती महत पाप. अर्धक्षण, फक्त संताच्या संगतीत आपण अर्धक्षण जर गेलो तर आपल्या महत पाप नष्ट होतो. महत पाप, पाप तर जाऊ द्या, महत पाप नष्ट होतो. हा. आणि मग त्या संतांच्या सानिध्यात गेल्यानंतर आपलं पापच नष्ट होत नाही, आपल्या फक्त ती वेळ यावं लागते. धन्य काळ संत भेटी, पायी मिठी पडली तो, संदेहाची सुटली गाठी, झालो पोटी शीतळ. संतांच्या संगतीत जर आपण गेलो, पायी संतांच्या पायावर आपली जर मिठी पडली तर आपल्या मनातला संदेह नष्ट होतो. नवे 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 भवनदीचा तारा झाला या उत्तरा प्रसादे, म्हणजे भवनदीचा तारा होतो आपण, त्याच्यातून तरून जातो संतांच्या सानिध्यात. म्हणून बाबाचं सानिध्य आपल्याला सगळ्यांना लाभलं आणि हे वैभव या ठिकाणी तयार झालं. तुम्हाला सांगतो आम्ही.